माझ्या चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. खूप साऱ्या ताईंच्या मला कमेंट चालत्या, मेल चालते की ताई आम्हाला गाई वासराच्या मूर्तीबद्दल माहिती सांगा, आम्हाला जास्ती माहिती नाही आहे. त्याचबरोबर याची योग्य दिशा काय आहे ते देखील सांगा, कारण गाय वासराची मूर्ती घरात असणं तर खूप शुभ असतंच, पण त्याची योग्य दिशा देखील असणं खूप महत्त्वाचं आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये गाय वासराच्या मूर्तीबद्दलच माहिती जाणून घेणार आहोत. तर हिंदू धर्मात बघा अशा काही वस्तू आहेत धार्मिक मान्यतेनुसार की ज्या घरामध्ये ठेवल्यामुळे घरामध्ये सुख, समाधान, संपत्ती, संतती या गोष्टींचा लाभ आपल्याला होतो. त्यामुळे या काही गोष्टी असतात त्या घरामध्ये ठेवणं अत्यंत शुभदायी, शुभफलदायी समजलं जातं. त्यातलीच एक वस्तू आहे ती म्हणजे गाय वासराची मूर्ती. बघा तसं पाहायला गेलं तर जिवंत गाय वासरू घरामध्ये असणं खूप चांगलं आहे. ज्यांच्या घरी गोठे आहेत किंवा पशुसंगोपन जे करत आहेत तर त्यांच्या घरामध्ये गाय वासरू हे असणारच, कारण गाय वासरू घरामध्ये असणं खूप शुभ मानलं जातं. पण बघा सगळ्यांनाच गाय आणि वासरू, जिवंत गाय आणि वासरू घरामध्ये ठेवणं पॉसिबल नाही आहे, शक्य नाही आहे. सिटीसारख्या ठिकाणी, शहरी भागामध्ये हे अजिबात शक्य होत नाही आणि सर्वांनाच हे जमत नाही. तर आपण काय करायचं तर गाय वासराची मूर्ती तुम्ही घेऊन येऊ शकता आणि ती आपल्या घरामध्ये तिचं पूजन करू शकता. तर ही गाय वासरूची मूर्ती म्हणजेच कामधेनूची मूर्ती घरात ठेवल्याने काय काय फायदे आपल्याला होतात ते आपण बघणार आहोत. बघा पौराणिक कथेनुसार कामधेनूची उत्पत्ती ही समुद्र मंथनातून झालेली होती. त्यामुळे कामधेनूला हिंदू धर्मात विशेष असे स्थान आहे. गाय वासरूची मूर्ती घरात ठेवल्याने आपल्याला संपत्ती, संतती यांचा लाभ होतो. असं म्हटलं जातं की ज्या घरामध्ये गाय वासरूची मूर्ती असते त्या घरामध्ये नेहमी एकमेकांबद्दल आदर, प्रेम राहतो. आई आणि मुलांमध्ये प्रेम राहते, माया राहते. जर तुमचा कोणी आदर करत नसेल, म्हणजेच तुमची मुले तुमचा आदर करत नसतील, तुमचं काही ऐकत नसतील, हट्टीपणा करत असतील, उलटसुलट उत्तरं देत असतील, तर जर तुम्ही अशी गाय वासरूची मूर्ती घरामध्ये ठेवली तर अशा गोष्टी ज्या आहेत त्या कमी होऊन तुमची मुलं तुमचा आदर करतात किंवा मुलांमधलं आणि तुमच्यामधलं प्रेम, माया, वात्सल्य जे आहे ते वाढतं आणि घरामध्ये खूप सारी सकारात्मकता पसरते.
तर अशी ही मूर्ती तुम्ही घेऊन यायची आहे. तर मूर्ती घेताना आता तुम्ही कशी घ्याल मूर्ती, तर तुम्ही मातीची मूर्ती आणू शकता किंवा मग तुम्ही पितळी मूर्ती आणू शकता, चांदीची मूर्ती आणू शकता, पंचधातूची मूर्ती आणू शकता. फक्त लक्षात घ्या की प्लास्टिकची मूर्ती आणू नका गाय वासराची, कारण कारण प्लास्टिकची मूर्ती घरात ठेवल्याने कुठल्याच प्रकारचं प्रकारची सकारात्मकता घरामध्ये पसरत नाही किंवा ती मूर्ती कुठल्याच प्रकारची निगेटिव्हिटी खेचून घेत नाही. त्यामुळे प्लास्टिकची मूर्ती आपल्याला आणायची नाही आहे. अगदी तुम्ही छोट्या साईजची जरी आणली मूर्ती, पितळेची आणली, चांदीची किंवा पंचधातूची आणली, मातीची मूर्ती आणली तरीही चालेल. तुम्ही अगदी मोठी देखील मूर्ती आणू शकता. पण जर तुम्हाला ही गाय वासराची मूर्ती देवघरात ठेवायची असेल तर छोट्या साईजची तुम्ही मूर्ती घेऊन येऊ शकता. आणि जर तुम्हाला तुमच्या अंगणामध्ये किंवा घरामध्ये कुठेही ही मूर्ती ठेवायची असेल किंवा हॉलमध्ये देखील बरेच जण ही मूर्ती ठेवतात, तर तुम्ही मोठी मूर्ती देखील हॉलमध्ये ठेवण्यासाठी आणू शकता. कितीही मोठी मूर्ती तुम्ही तुमच्या अंगणामध्ये किंवा मग हॉलमध्ये ठेवू शकता. पण देवघरामध्ये जर तुम्हाला मूर्ती ठेवायची असेल तर ती छोट्या साईजची असावी आणि तशी छोट्या साईजची मूर्ती आणून तुम्ही देवघरामध्ये तिचं रोज पूजन करू शकता. रोज गाई वासराचा चेहरा ब बघणे, गाईचा चेहरा बघणे खूप शुभ असते. तुमचा दिवस अतिशय प्रसन्न जातो आणि आपल्या स्वतःमध्ये, आपल्या घरामध्ये सगळीकडे सकारात्मकता पसरते. तुमच्याकडे गाय वासरूची मूर्ती असेल तर रोज तिला धूपदीप दाखवत चला. त्याचबरोबर हळद कुंकू या गाईला, वासराला आपल्याला लावायचं आहे. तुमच्या देवघरामध्ये जर मूर्ती असेल तर तुम्ही रोज देवपूजा करताना बाकीच्या देवांबरोबर गाईचं आणि वासराचं देखील पूजन करायचं आहे. आणि जर हॉलमध्ये किंवा इतर रूममध्ये गाय वासराची मूर्ती असेल तर तिथे पण तुम्हाला धूप दीप दाखवून हळद कुंकू गाईला लावायचं आहे. एखाद्या गुरुवारी किंवा मग गुरुपुष्यामृत योग असेल किंवा एखाद्या शुभ शुभदिनी या गाय वासराच्या मूर्तीला तुम्हाला पाण्याने स्नान घालायचं आहे आणि धूप दीप दाखवून तिची पूजा करून घ्यायची आहे. अशी ही गाय वासराची मूर्ती घेत असताना गाय वासराचे सगळे अवयव जे आहेत ते स्पष्ट दिसले पाहिजेत अशी मूर्ती तुम्हाला घ्यायची आहे. त्याचबरोबर गाईचे जे स्तन आहेत ते देखील स्पष्ट दिसले पाहिजे आणि गाईचं वासरू गाईचं दूध पित आहे अशा प्रकारची मूर्ती आपल्याला गाय वासराची घरी आणायची आहे. तुम्ही कुठल्याही शुभदिनी गाय वासराची मूर्ती घरी आणू शकता. गुरुवार असू द्यात, शुक्रवार असू द्यात, गुरुपुष्यामृत असू द्यात किंवा मग वसुबारस दिवशी देखील गाय वासराची मूर्ती घरात आणणं अत्यंत शुभ मानलं जातं. आता काही जण विचारतात, एकापेक्षा जास्त गाई वासराच्या मूर्ती आम्ही घरात ठेवल्या तर चालतील का? तर तुम्ही ठेवू शकता. फक्त मी आधी सांगितल्याप्रमाणे देवघरामध्ये मूर्ती ठेवत असताना ती पितळेची, पंचधातूची, चांदीची अशी ठेवा आणि जर तुम्हाला हॉलमध्ये किंवा अंगणात ठेवायची असेल तर तुम्ही मोठी मूर्ती ठेवू शकता. फक्त जेवढ्या या गाई वासराच्या मूर्ती आहेत तुमच्याकडे, समजा दोन आहेत तुमच्याकडे मूर्त्या, तर त्या दोन्हीही मूर्तींना तुम्हाला धूप दीप दाखवायचा आहे. घरातील अनेक प्रकारचे नजर दोष दूर करण्यासाठी गाय वासराची मूर्ती आपल्या घरामध्ये अवश्य असावी. याने आपल्या घरामधली वाद, भांडणे, तंटे जे असतात ते दूर होऊन आपल्या घरामध्ये एकोपा निर्माण होण्यास खूप मदत होते. गाईच्या पोटावरून तीन वेळा रोज हात फिरवल्यास तुमची इच्छापूर्ती होण्यास खूप मदत होते. म्हणजे ही जी मूर्ती आहे तर गाईच्या पोटावरून तुम्हाला तीन वेळा हळुवारपणे हात फिरवायचा आहे आणि तुमची काय इच्छा असेल ती तिला मनोभावे सांगायची आहे. संपत्ती असेल, संतती प्राप्तीसाठी असेल किंवा आणखीन कशाचीही तुमची इच्छा असेल तर ती तुम्हाला तिथे सांगायची आहे. तुम्ही ही गायवासराची मूर्ती तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी, तुमच्या ऑफिसच्या ठिकाणी देखील ठेवू शकता. अत्यंत चांगला प्रभाव तुमच्या व्यवसायावरती त्याने होतो आणि घरामध्ये देखील तुम्ही ही गाय वासरूची मूर्ती ठेवू शकता. म्हणजेच एक मूर्ती घरामध्ये आणि एक मूर्ती तुमच्या व्यवसायाच्या दुकानाच्या ठिकाणी, समजा तुमचं पार्लर असेल, हॉटेल असेल, कपड्याचा बिझनेस असेल, आणखी कुठलाही व्यवसाय असेल तिथे देखील तुम्ही ही गाय वासरूची मूर्ती ठेवू शकता. आधी सांगितल्याप्रमाणे गाय हे वात्सल्याचं, मायेचं, शांततेचं प्रतीक आहे. त्यामुळे ज्या घरामध्ये गाय वासरूची मूर्ती असते त्या घरामध्ये आई आणि मुलामधलं नातं किंवा वडील मुलामधलं नातं, म्हणजेच आपल्या संतानांशी आपल्याला नातं जे आहे ते खूप गोडव्याचं राहतं, प्रेमळ राहतं आणि आई मुलामध्ये किंवा वडील मुला मुलामध्ये चांगले संबंध राहतात किंवा गोडव्याचे संबंध राहतात. मुले उलटे बोलत नाही. म्हणजेच आपल्या संतानांबरोबर आपलं जे नातं आहे ते चांगलं टिकून राहतं आणि घरामध्ये माया, प्रेम, वात्सल्य टिकून राहतं. गाय वासरूची मूर्ती नाही मिळाली तर गाय वासरूचा फोटो म्हणजे चित्र देखील तुम्ही लावू शकता. ही मूर्ती घेत असताना गाईचं तोंड हे डावीकडं झालेलं असावं अशी शक्यतो मूर्ती तुम्ही घ्यायची आहे. घरामध्ये गाय वासरूची मूर्ती किंवा फोटो लावला तर घरातील वास्तुदोष कमी होतो आणि आपल्या घरामध्ये सकारात्मकता पसरते. घरातील कामात स्थिरता राहण्यासाठी गाय वासरूची मूर्ती ही नेहमी दक्षिण पश्चिम दिशेला म्हणजेच नैऋत्य दिशेला ठेवावी.
आग्नेय दिशेला गाय वासरूची मूर्ती किंवा फोटो ठेवल्याने घरातील स्त्रिया आनंदी राहतात. आग्नेय दिशा म्हणजे पूर्व आणि दक्षिणमधील दिशा. यामुळे कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण होण्यास मदत होते. घरात पूर्व दिशेला मूर्ती किंवा फोटो ठेवल्यास आर्थिक स्थिती सुधारते आणि लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरामध्ये राहतो. त्याचबरोबर घरामध्ये कधीच धनाची कमतरता पडत नाही आणि पैशाची आवक वाढत जाते. उत्तर पूर्व दिशेला गायीची मूर्ती किंवा फोटो ठेवल्यास संतती प्राप्ती होते. उत्तर दिशेला गाय वासराची मूर्ती ठेवल्यास घरावर कुबेराची कृपा राहते, सुख समृद्धी वाढते आणि नेहमी आपल्या घरामध्ये धनधान्य भरलेले राहते. पश्चिम कोण्यात गाय वासरूची मूर्ती ठेवल्याने घरातील वातावरण सकारात्मक बनते, उत्पन्न वाढते, आध्यात्मिक प्रगती होते. वातावरण आपल्या घरामधलं जे वातावरण आहे ते आध्यात्मिक बनते, सकारात्मक बनते. घरात मुले नसतील किंवा मुले मान देत नसतील, ऐकत नसतील, उलट बोलत असतील तर ईशान्य कोपऱ्यात गाय वासराची मूर्ती किंवा फोटो ठेवावा आणि नियमित धूप दीप दाखवून गाईला नियमित प्रार्थना करावी. अन्नधान्याची समस्या घरामध्ये असेल तर ती दूर होण्यासाठी गाय वासराची मूर्ती ही उत्तरेला ठेवावी. त्याचबरोबर प्रकृती ठीक नसेल, घरामध्ये सतत आजारपण येत असेल, सतत कोणी ना कोणीतरी आजारी पडत असेल तर गाय वासराची मूर्ती दक्षिणेला ठेवावी आणि नियमितपणे गाय वासराला प्रणाम करून धूप दीप दाखवून गायीसमोर आपली इच्छा बोलून दाखव दाखवावी. तर अशी माहिती मला तुम्हाला द्यायची होती. तर अशा पद्धतीने गाय वासरूची मूर्ती तुमच्याकडे नसेल तर अवश्य ती घेऊन या. कुठल्याही धातूची तुम्ही आणू शकता आणि घरामध्ये ती स्थापित करा. बघा, थोड्याच दिवसामध्ये खूप चांगला पॉझिटिव्ह बदल तुम्हाला जाणवेल. आणि इतर दुसरेही पूजन करत असताना गाय वासराच्या मूर्तीचे देखील पूजन करायला विसरू नका, कारण ती गोमाता आहे, आपल्याला ती आईप्रमाणे सर्व काही देत असते. त्यामुळे अवश्य तिचे पूजन प्रत्येक पूजनामध्ये आपल्याला करायचे आहे. त्याचबरोबर गाईचे जे गोमूत्र आहे ते देखील घरामध्ये वापरणे अत्यंत शुभ फलदायी मानले जातं. त्यामुळे फरशी पुसत असताना तुम्ही अवश्य गोमूत्राचे काही थेंब पाण्यामध्ये टाकून अशी ही फरशी पुसून घेत चला. याने देखील घरामधले जे वातावरण आहे ते अतिशय सकारात्मक होण्यास मदत होते आणि काही वास्तुदोष असतील तर ते दूर होण्यास मदत होते. तुम्ही तुम्हाला जर रोज गोमूत्राने फरशी पुसणं शक्य नसेल तर अमावस्येला किंवा मग एखाद्या शुक्रवारी अवश्य फरशी पुसून घेत चला. आणि जर तुमच्या घरासमोर गाय आली तर अवश्य तिला एखादी चपाती, भिजवलेली चण्याची डाळ, गूळ हे खायला अवश्य घाला किंवा मग हिरवा चारा तरी तुम्ही गाईला खाऊ घातला पाहिजे. जर तुमच्या तिथे सोय नसेल गाय येण्याची तर तुम्ही तुमच्या शहरातल्या किंवा गावातल्या गोशाळेमध्ये जाऊन एखाद्या गुरुवारी किंवा शुक्रवारी किंवा कोणत्याही वारी जाऊन तुम्ही तिथे गाईला चपाती, भिजवलेली चण्याची डाळ, गूळ हे खायला घाला. बघा, असं हे खायला घातल्याने देखील आपल्या आयुष्यातील अनेक संकट दूर होतात, अनेक अडचणी दूर होतात आणि आपल्या कामामध्ये आपल्याला खूप चांगलं भरघोस असं यश मिळू लागतं. अतिशय उपाय सोपा आहे, पण जेव्हा तुम्ही करायला सुरुवात कराल तेव्हा तुम्ही स्वतः अनुभव घ्याल. त्यामुळे अवश्य तुम्ही अशा प्रकारे गाईचे पूजन करायचे आहे किंवा गाईची सेवा जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा तुम्हाला करायची आहे. त्याचबरोबर गाईला हळद कुंकू लावायचं आहे. तुम्हाला महिन्यातनं जरी एखाद दिवस वेळ असेल तर त्या दिवशी तुम्ही गोशाळेत जा आणि तिथे तुम्ही गाईची सेवा करा. आणि घरामध्ये देखील आपल्याला गाई वासराच्या मूर्तीची ही सेवा करायचीच आहे. तर ही काही माहिती होती, जेवढी माहिती मला माहिती होत होती गाई वासराबद्दल ती मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त ताईंपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांना देखील ही उपयुक्त माहिती समजेल आणि त्या देखील अशी गाय वासराची सेवा करतील आणि आपला व्हिडिओ युजफुल ठरेल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.